मंडळी नमस्कार, my mahanagar maniniमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजचं लाईव्ह खास nashikमधून आहे. nashikमधील पंचवटीत मी आलेले आहे, जिथे पाच वडाची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. बघायला गेलं तर आज वटपौर्णिमा असल्यामुळे बरीच गर्दी आपल्याला इकडे दिसते. अनेक महिला ज्या आहेत त्या पारंपरिक वेशभूषेत वडाला पूजण्यासाठी आलेल्या आहेत. वटपौर्णिमेचं खास वैशिष्ट्य हे आहे की आपला आपल्याला सात जन्मी हाच नवरा मिळावा यासाठी महाराष्ट्रातील अनेक महिला वटपौर्णिमेचं व्रत ठेवतात. त्याचबरोबर या दिवशी महिलांचा उपवास असतो. सुवासिनी ज्या असतात त्या वडाला फेऱ्या घालण्यासाठी येतात. आपण सुद्धा आता ही पूजा करणार आहोत, त्यामुळे आता आपण जाऊयात की वडाची पाच झाडं आपल्याला दिसतात. या पद्धतीने एक झाड इकडे आहे, इकडे आपण आता पूजा करणार आहोत. तर पूजाच्या थाळीमध्ये nashikमध्ये खास करून पंचवटीत ज्यावेळी आपण येतो तर प्रत्येक भागातील पूजा करण्याची पद्धत वेगळी असते, पूजेची थाळी सुद्धा वेगळी असते. आपण बघितलं तर फणस, जांभूळ यासारखे पाच फळं अनेक ठिकाणी आपल्या या ताटीमध्ये असतात. पण आता बघायला गेलं तर nashikमध्ये आम्ही आलो तर पंचवटीमध्ये खास करून इकडे आपल्याला आंबे दिसतात, खोबऱ्याची वाटी सुद्धा दिसते, त्याचबरोबर अगरबत्ती, हळदी कुंकू आणि आपला जो काही ओटी असते सुवासिनीची ती ओटी पण इकडे दिसते, धागा सुद्धा आहे, निरंजन सुद्धा आहे, त्याचबरोबर गव्हाची रास म्हणून गहू आणि त्याचबरोबर तांदूळ सुद्धा. तर आपण बघितलं की इकडे आता लाईव्ह आपण बघतोय की या पद्धतीने वटपौर्णिमा चालू आहे. काही काळासाठी तुम्ही कशा पद्धतीने महिला वटपौर्णिमा साजरी करतात हे बघा. अरे कसं जाऊ मी डायरेक्ट अचानक? हे धर, हे धर जरा, हे वर तू दाखव, अशा बायका दाखव.
भाजी पोळी झालेली होती.
कसं जाऊ? थांब थांब, इथून नाही, तिकडून एक जाऊ. इकडून चढायला जा.
तुम्हाला इथनं जाव बघा, वरती जाता येत असेल तर बघा.
तर मंडळी आता आम्ही वडाची पूजा करताना ही थाळी घेतलेली आहे आणि ज्या पद्धतीने आता इकडे पूजा केली जाते ती आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने पूजा केली जाते. चला तर मग बघूयात. या पद्धतीने आंब्याला सुद्धा असं गुंडाळून हे केलं जातं. तर प्रत्येक आंब्याला या पद्धतीने nashikमध्ये खास करून पंचवटीत या पद्धतीने धागे बांधले जातात. तर आपण हा धागा बांधून घेऊयात.
खरं तर सुंदररित्या इथं महिला तयार होऊन आलेल्या आहेत. या पद्धतीने मी आंबा बांधून घेते. खरं तर nashikमध्ये पहिल्यांदाच मी वटपौर्णिमा साजरी करत आहे, त्यामुळे इथले रीतिरिवाज काय आहेत ते आपण इकडे आल्यानंतर बघतोय की ज्या पद्धतीने महिलांनी इथे पूजा केलेली आहे ती आपण बघूयात. आपण बघितलं तर पंचवटीमध्ये ही चार झाडं आहेत. तुम्ही बघू शकताय की कशा पद्धतीने वडाचं झाड आहे इकडे आणि काय महिलांचा गोंधळ चालू आहे किंवा कशी सेलिब्रेशन चालू आहे हेही बघा. मॅम ते आपण पणती पण घेऊयात, दिवा सुद्धा घेऊयात आणि पाणी सुद्धा लागेल आपल्याला. या पद्धतीने आता आपण मिताली बघतोय, माझ्यासोबत मिताली सुद्धा आहे की या पद्धतीने आपण असं हे ठेवलेलं आहे आणि बघायला गेले तर ओटी पण आपण इकडे अशी ठेवतोय. यानंतर हळदी कुंकू सुवासिनीचा खरं तर महत्वाची गोष्ट आहे, ती सुद्धा मी या वडाला लावणार आहे आता. त्याचबरोबर मी मला सुद्धा कुंकू लावते. विशेषतः मी मगाशीच बोलले तुम्हाला की प्रत्येक शहराची वेगळी पद्धत असते, त्याच पद्धतीने इथे पद्धत आपल्याला दिसते. जी इकडे रास आहे तांदळाची ती आपण ठेवणार आहोत. खोबरं आणि साखर आहे ती सुद्धा ठेवूयात.
इथं करायचं की तिकडं ब्राह्मण नाही हे का ब्राह्मण आहे.
काही काळासाठी मी पूजा करत असताना तुम्ही बघू शकताय की तांदळाची आणि गव्हाची रास सुद्धा ठेवते मी. आपल्याला आता बघितलं तर अगरबत्ती पण लावून घेते.
इथं करणार आहे.
आपण इकडे निरंजन त्याचबरोबर हे पण लावलेलं आहे. या पद्धतीने पूजा आपण बघतोय.
व्हिडिओ करून राहिले का?
जे पण आपण बघतोय की इकडे आपण हे कापसाच्या ज्या माळा आहेत त्या सुद्धा इथे ठेवतो. इथली पूजा तर आपली झालेली आहे, पण वडाला फेऱ्या मारणं खूप महत्वाचं आहे. पण बघायला गेलं तर मंडळी, याआधी थोडंसं पाणी आपल्याला लागतं, जे आपण पाणी पण आता इकडे वडाच्या इथे सोडणार आहोत. नाशिकच्या पद्धतीने मी खरं तर वटपौर्णिमा करत आहे, पण जर काही थोडंफार चुकलं असेल तर मंडळी माफ करा, जेणेकरून
नाही नाही, न- परमेश्वरच माफ करतो आपल्याला.
निश्चितच काकी सुद्धा माझ्यासोबत आहेत. आता आपण वडाला फेऱ्या मारणार आहोत. बघितलं तर मंडळी महिलांची खूप सारी तिकडे सुद्धा लगबग चालू आहे. पाच की सात, पाच फेऱ्या ना? सात.
सात सात.
आता आपण फेरा सुद्धा मारणार आहोत. मी इकडे धागा बांधून घेते. खूप साऱ्या महिला इकडे आलेल्या दिसतात. तर चला मंडळी, सात जन्मी एकच नवरा मिळावा यासाठी या सात फेरा वडाला मारल्या जातात. माझ्यासोबत इकडे काकी पण आहेत. बापरे, थोडीशी इकडं कमी जागा असल्यामुळे आपण बघतोय की या पद्धतीने पूजा केली जाते. मंडळी तुम्ही मोजू शकताय. शांत मनोभावे आता मी थोडीशी पूजा करते, तोवर तुम्ही हा पूर्ण देखावा वटपौर्णिमेचा पाहू शकता. अनेक महिला इकडे आपल्याला पूजा करताना दिसतात, ते सुद्धा बघून घ्या.
मंडळी, आता बघितलं तर सहा फेऱ्या मी मारलेल्या आहेत आणि आता आपली शेवटची सातवी फेरी आपण मारतोय. आता ही पूर्ण एक फेरी, सात फेरी पूर्ण झाल्यानंतर जिथं आपण हे पहा, इथं मी इथून सुरुवात केली होती, तर इथेच आता मी सात फेऱ्या माझ्या पूर्ण केलेल्या आहेत. nashik मधील पंचवटीतील वटपौर्णिमा बघायला गेलं तर मंडळी खूप प्रसिद्ध आहे. त्याच पद्धतीने आता सुद्धा ही खूप छान पद्धतीने पूजा पार पडलेली आहे. माझ्यासोबत अनेक काकू सुद्धा आहेत, त्यांना विचारूया त्यांची पूजा किती वर्ष झालं त्या इकडे करतात. नमस्कार काकू, किती वर्ष झालं तुम्ही पंचवटीमध्ये वटपौर्णिमा साजरी करत आहात?
हा, मी आता अ, अ, लग्नाला माझे चाळीस वर्ष आले पासून चा- चालू आहे माझं अ, vat purnima.
चाळीस वर्ष. हा. हम्म हम्म काय मग एखादा उखाणा सुचतोय का वटपौर्णिमेनिमित्त?
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, सूर्यसाहेबांचं नाव घेते तेच माझ्या कुंकावर.
अरे वा, मस्त. आपण बघितलं की काकूनी खूप सुंदर नाव घेतलेलं आहे. इकडे ताई पूजा सुद्धा करतात. ताई, खूप छान आवरून आलाय तुम्ही आज वटपौर्णिमे दिवशी. nashikची पंचवटी म्हटलं तर खरं तर खास आकर्षण असतं लोकांना.
हो.
या दिवसाबद्दल काय सांगाल तुम्ही?
खूप हे- इथे ना म- बाया हे करायला येतात, प- पूजा करायला येतात.
किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला?
पाच वर्ष.
पाच वर्ष झाली. एखादा उखाणा
उखाणा नाही आठवत मला.
बघा ना, आठवेल लग्नातला एखादा.
साधा कोणता घेऊ?
ताईंना थोडासा वेळ लागतो कारण लग्नाला पाच वर्ष झाली आहेत आणि यामध्ये उखाणा आठवणं म्हणजे खरं तर अवघड आहे. तोपर्यंत उखाणा आठवा, आपण दुसऱ्या ताईंच्याकडे जाऊयात. ताई, मस्त आज हिरवीगार साडी तुम्ही नेसून आलेला आहात. वटपौर्णिमेचं निमित्त आहे, हिरवागार चुडा सुद्धा ताईंच्या हातात दिसतोय. काय सांगाल आजच्या दिवशीसाठी?
आजचा दिवस खास सु सुवासिनींसाठी स्पेशल आहे आणि अ, सौभाग्याचे अ, सर्व अलंकार त्यांना अ, परिधान करता येतात. खास तर अ, महिला आज खुश असतात. बस, अ, वट वटपौर्णिमा सण हा त्याच्यासाठी स्पेशल असतो.
उखाणा एखादा घेताल का?
हो.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, लक्ष्मणरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
बघितलं तर खरंच ताईंनी स्पेशल नाव घेतलेलं आहे आणि याच स्पेशल वटपौर्णिमेच्या निमित्तानं आपण बघतोय की इतकं सुंदररित्या सगळं चालू आहे इकडे पंचवटीमध्ये. तुम्ही बघाल तर वडाच्या झाडाला ज्या पद्धतीने पूजा घातली जाते हे आपल्याला इकडे दिसून येत आहे. त्याचबरोबर इकडे पूजा सुद्धा घातली जाते, म्हणजे पुरोहित सोबत असतातच. त्याचबरोबर तीन वडाची झाडं आहेत. विशेषतः काय असतं की आपण आपल्याहून पूजा करतो, पण काही ठिकाणी पुरोहित घेऊन सुद्धा पूजा केली जाते. आपल्याला अनेक महिला इकडे दिसतात, आपण जाणून घेणार आहोत. आपण आता एकाच ठिकाणची गोष्ट जाणून घेतली, पण इकडे सुद्धा आपल्याला अजून एक ताई दिसतात. चला एकदा जाऊयात. तोपर्यंत तुम्ही हा सगळा व्ह्यू कसा वाटतो हे नक्की कॉमेंट करत चला. त्याचबरोबर अजून काय पाहायचं हे सुद्धा कॉमेंट करत चला. चला तर मग बघूया अजून महिला काय काय हे करतात. सीता गुफा नावाचं मंदिर सुद्धा आपल्याला इकडे दिसणार आहे, जे की अगदी समोरच आहे. यानंतर चला सीता गुफा मंदिर एकदा दाखवा प्रेक्षकांना. मंडळी बघायला गेला तर सीता गुफा मंदिर सुद्धा अगदी समोरच आहे. या मंदिरातील शूट सुद्धा तुम्हाला माय महानगर मानिनीवर पाहायला मिळणार आहे. पण अगदी लगबग सुद्धा व्हिडिओची चालू दिसते. ताई नमस्कार, आज वटपौर्णिमा आहे, पंचवटी यासाठी खास आहे. म्हणजे अनेक व्हिडिओज असू देत किंवा फोटोज असू देत, हे क्षण आपण जपून ठेवतो. काय सांगाल या दिवसाने?
अ, आज हा महिलांसाठी खूप खास क्षण आहे. अ, हे जे वड आहे तिथले सीता गुफेजवळ अशी मान्यता आहे ते की हे जे आहेत वड सीतेने पूजलेले आहेत, त्यामुळे इथे प्रचंड प्रमाणात गर्दी होती आणि सगळ्या महिला इथे गर्दी करतात.
म्हणजे प्रत्येक रामाची सीता इकडे येते तर.
हो, त्यासाठी प्रत्येक रामाची सीता इथे येते वड पूजायला.
Thank you, thank you so much. बघितलं तर मंडळी फोटोज आणि व्हिडिओ साठी सुद्धा लगबग चालू आहे. ज्या पद्धतीने तुम्ही आता बघितलात हे सीता गुफा मंदिर अगदी बरोबर माझ्या मागे आहे आणि त्याच्या समोर हे पंचवटी म्हणून ठिकाण आहे. म्हणजेच काय तर पाच वड एकत्र आहेत आणि या पाच वडांची पूजा सुद्धा एकत्रितरित्या केली जाते. आणि ज्या पद्धतीने इकडे आपण एक काकू आहेत बघतोय, त्या ज्या पद्धतीने पूजा करतात, खरोखरच हे वेगळं काहीतरी आपल्याला इकडे पाहायला मिळत आहे. नाशिकमधील संस्कृती किंवा नाशिकमधील जी परंपरा आहे ती तर आपण बघतो, ज्या पद्धतीने इकडे पूजा केली जाते ही खरंच युनिक आपल्याला दिसते.
इकडे जर मिताली आपण बघितलं की या पद्धतीने एकमेकीला सुवासिनी ओटी देतात, तर आपण इकडे ताई बघतोय की खूप छान सुंदर अशा नटून आज आलेल्या आहेत आणि इकडे सुद्धा काकू आहेत. तर हे बघशील की या पद्धतीने एकमेकीला ओटी दिली जाते, जेणेकरून आमच्या प्रेक्षकांना पण कळेल की पंचवटीत कशा पद्धतीने नाशिककर आपली वटपौर्णिमा साजरी करतात. हे पहा, आता इकडे बघितलं तर या पद्धतीने हळदी कुंकू सुद्धा हे केलं जातं. आपण बघतो इकडे आहेत ताई आणि या पद्धतीने ओटी सुद्धा दिली जाते. आपण आता बघतोय वटपौर्णिमा खास आहे. ताई तुम्हाला नाव सुद्धा घ्यायचंय, उखाणा घ्यायचाय. हे बघा, या पद्धतीने गोप सुद्धा गळ्यात घातला जातो. याला काय म्हणतात?
पोयत म्हणता याला.
कोयतं म्हणतात. काय कारण असतं?
हो, हे म्हणजे आपलं अखंड सौभाग्य असतं, त्याच्यासाठी पोयते तयार केलं जातं आणि आपण ते बांधायचं असं वट पौर्णिमेच्या दिवशी.
अरे वा, खूप छान माहिती. ताई एखादं नाव सांगू, उखाणा घेऊ शकता का या निमित्ताने?
महादेवाच्या पिंडीवर बेलभाती वाकून नितीन पंतांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
निश्चितच ताईंनी मानिनीचा मान राखलेला आहे आणि आमचा सुद्धा मान राखलेला आहे. त्याच पद्धतीने इकडे सुद्धा ताई आहेत. ताई काय सांगाल, आजच्या दिवशी खूप सुंदर तुम्ही आवरून आलाय, खूप छान दिसताय खरं तर. नवरोबाची काय यावर प्रतिक्रिया मिळाली की नाही?
हो, भेटली ना.
काय म्हंटले?
पूजा करून या असं.
पूजा करून छान दिसतीस वगैरे म्हंटले का?
हो.
कारण आपल्यातील प्रत्येक जण याच्यासाठी हे करत असतात. एखादा उखाणा आठवतोय?
खाना तर काय आता.
ईशबाई मला लाज वाटते या पद्धतीच्या फिलिंग्स आपल्याला दिसतात त्यांच्याकडे. तोपर्यंत तुम्ही आठवू शकता, पण जी काही परंपरा आहे ती व्यवस्थित आपण करून घेतली तरी चालेल. हो हो चालेल. आपण बघितलं तर ताई मला करून दाखवतात निश्चित कशा पद्धतीने पूजा केली जाते. आणि नाशिकमध्ये बघितलं तर खरं तर हा पहिलाच माझा अनुभव आहे, पण खूप छान प्रतिसाद आहे. ज्या पद्धतीने महिला कोयत याला बोलतात, कोयत पोयत, हे पोयत मी घातलेलं आहे.
हो, पोयत बोलताय. हे घ्या पदरात.
या पद्धतीने ओटी सुद्धा घेतली जाते. धन्यवाद ताई. यानंतर मला द्यायची असेल तर काय करावं लागेल?
तुम्ही हळदी कुंकू द्या आणि ओटीत देऊ शकता त्यांना.
हो हो चालेल. हा ओके, लावायचं ना. ओके. ओटीत काय द्यायचं असते मला सांगाल? हळदी कुंकू लावायचं असतं ना फक्त?
हळदी कुंकू आणि फक्त हे वाव.
ओके हा, तुमच्या ओटीत देऊ ह्याच्यातलं हे फळ आणि जे काही गव्हाची रास असते त्या पद्धतीने.
हा.
थांबा, हे यांच्या ओटीत देते.
हे घ्या तुम्ही.
हा
ती भरलेली ना.
हा हा आपण बघतोय की लाईव्ह चालू आहे. थांबा एक मिनिट, एक मिनिट, ह्या हातात आहे. मी सुद्धा ताईंना ओटी देते. म्हणजे आम्ही सुरुवातीला सु- अं, ता- चालू केलेली त्यावेळी मला वाटलं नव्हतं की इतका छान नाशिककरांचा प्रतिसाद मिळेल. आणि बघतो की आपण वेगवेगळ्या पद्धती इकडे पाहायला मिळतात. थांबा. तर मंडळी, या पद्धतीने आपण बघितलं की नाशिकची जी वटपौर्णिमा आहे ती आपण साजरी केलेली आहे. निश्चितच नाशिककरांचा जो आशीर्वाद आहे किंवा इथल्या सुवासिनींचा जो आशीर्वाद आहे तो माझ्या पाठीशी तर आहेच, त्यासोबतच my mahanagar manini या चॅनेलच्या सोबत सुद्धा या महिला सगळ्या जुळलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने अनेक व्हिडिओज असतील किंवा या पद्धतीचे अनेक ठिकाणं असतील ती बघायची असतील तर नक्कीच मानिनीला सबस्क्राईब करा, कारण आम्ही वेगवेगळ्या शहरात जाऊन तिथली खासियत त्याचबरोबर तिथली परंपरा नेहमी दाखवत असतो. पण आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. हे लाईव्ह आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.